बावीस वर्षीय तरुणीवर कैचीने सपासप वार, माथेफिरूच्या कृत्याने परिसरात खळबळ. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यामध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. देवळी तालुक्यातील भिडी गावात एका माथेफिरूने बावीस वर्षीय युवतीवर कैचीने सपासप वार करून जखमी केल्याची घटना घडली आहे. या घटनेत तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत माथेफिरूला अटक केली आहे. अटक करण्यात आलेला आरोपी हा पंचवीस वर्षीय आहे. तो जखमी झालेल्या तरुणीच्या गावातीलच आहे. बावीस वर्षीय तरुणी आपल्या घराकडे जात असताना तरुणाने तरुणीच्या गळ्यावर कैचीने सपासप वार केले. जखमी तरुणीला घराजवळील काही ग्रामस्थांनी दवाखान्यात उपचाराकरता दाखल केले. घटनेचा पुढील तपास देवळी पोलीस करत आहेत. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.